नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
अक्षय देशमुख यांच्यासह पंधरा माजी नगरसेवक राष्ट्रवादीत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याद्वारे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत ये- परभणी येथील युवा नेते अक्षय देशमुख यांच्यासह माजी महापालिका सदस्य जाकेर लाला, नागेश सोनपसारे, विकास लंगोटे, वसीम कबाडी, आकाश लहाने, अखिल काझी, शेख अहमद, कलीम अन्सारी, अलि खान, मुजाहिद मेमन, माजी नगराध्यक्षा श्रीमती जयश्री खोबे यांच्यासह अन्य तिघांनी शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी परभणीत आयोजित एक केलेल्या एका जाहीर कार्यक्रमाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित केलेल्या या जाहीर सभेसह पक्षप्रवेश सोहळ्यास माजी मंत्री नवाब मलिक, आमदार विक्रम काळे, आमदार राजू नवघरे, जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेश विटेकर, महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, माजी विरोधी पक्षनेते विजय जामकर, अक्षय देशमुख यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते.
नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.